मित्रांनो, ही जोडी पण पटलेली तुम्ही बघू शकता. महेश भाऊंची आहे. एकच नंबर जोडी आहे. आपण तिचे दात वगैरे किती विचारून घेऊ. भाऊ दाताला किती रे? दाताला सहा सहा दात आहे का दोघं? कामाला वगैरे रे चालू आहे का समजा कामाला? इकडे हिचा व्यवहार चालू आहे, तिकडे बघू शकता. इकडे ही जोडीचा पण चालू आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो. ही पण अतुल भाऊंची, दोघं अतुल भाऊंच्या जोड आहे. एकच नंबर जोडी मित्रांनो, ही बी बघू शकता. दोघींचा व्यवहार चालू आहे अतुल भाऊंच्या दावणीवर. आज बऱ्याचशा भारी प्रमाणात जोड्या आलेल्या आहे, बघू शकता जोडी. हा हा
काय मोठे भाई या घ्या.
तर अतुल भाऊच्या दावणी जोडी बघू शकता तुम्ही. एकच नंबर
बाबा गाडी मोरी घ्या, घ्या घ्या मोरी घ्या गाडी.
व्यवहार चालूच आहे मित्रांनो तिचा. एकच नंबर जोडी मित्रांनो. आपण तिचा व्यवहार बघूच कितीला झाला आहे. जोडी बघू शकता तुम्ही. भाऊ किती दात आहे रे? सहा सहा दात आहे का अतुल भाऊ?
नाही हा कडदात करा ना तो पुरावा.
असं आहे का? इकडचा करदात आहे मित्रांनो, तिकडचा पूर्ण झालेला आहे. तर मित्रांनो ही अतुल भाऊचे आहे ना भाऊ? अतुल भाऊचे आहे का? अतुल भाऊच्या दावणीवर व्यवहार चालू आहे. एकच नंबर अतुल भाऊची जोडी पण तुम्ही बघू शकता मित्रांनो. बघू शकता जोडी एकच नंबर आहे. एकच नंबर जोडी, इथचा व्यवहार चालू आहे, तुम्ही बघू शकता.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता बबलू भाऊच्या दावणीवर हा जोडीचा व्यवहार झालाच आहे. मी तुम्हाला मागच्या हप्त्यात या जोडीची किंमत वगैरे आणि बबलू भाऊंची होती तुम्हाला बोललो होतो, नाव नंबर दिले होते. तर आज ही जोडी कोणी घेतली आपण बघू. कोण आहे भाऊ मालक? या राम राम बाबा.
राम राम.
कुठले बाबा?
ना
सायना. कितीला घेतली जोडी?
एक एक लाख वीस ला.
एक लाख वीसला. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता एक लाख वीसला गेलेली जोडी. बबलू भाऊने तर मागच्या वेळेस एक लाख दहा सांगितले होते, तो ऑफरमध्ये गेली म्हणजे चांगल्या पद्धतीने गेली. आता जोड्यांना बऱ्याचशा पोळा आल्यामुळे भाव वाढून गेलेले आहे बा जोड्यांचे, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर मी तुम्हाला मी पुढची जोडी टाकणारच आहे बबलू भाऊंची. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की जोडी उरलेली एक, तर या हप्त्याला गेलेलीच आहे जोडी. तर मित्रांनो, बबलू भाऊच्या धावणीवर पण एक व्यवहार चालूच आहे, तुम्ही बघू शकता. मित्रांनो, शेतकरी जोडी मी तुम्हाला टाकला जायचा नाव वगैरे नंबर वगैरे या जोडीचा पण. आणि आपली बबलू भाऊंची दावण आहे, बबलू भाऊच्या धावणीवर बघू शकता तुम्ही, एकच नंबर जोडी आहे. नामपूर बैल बाजार दाखवतो मी तुम्हाला आजचा. पूर्ण बबलू भाऊच्या धावणींचे आज बऱ्याचशा प्रमाणात मार्केट पण भरलेलं होतं, तुम्ही बघू शकता. बऱ्याचशा जोड्या आलेल्या होत्या आज. रामराम मंडळी, the great buffalo YouTube चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, मी तुम्हाला सात ऑगस्टचा नामपूर बैल बाजार दाखवतोय. मित्रांनो, बाजारात झालेले व्यवहार पण दाखवतोय. आज बऱ्याचशा प्रमाणात जोड्या आलेल्या होत्या मित्रांनो. पोळा येतोय जवळ, तर बऱ्याचशा जोड्या एकशे एक जोड्या आलेल्या आहे. बरेचसे व्यवहारचा व्हिडिओ पण मी टाकलेला आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे अतुल भाऊंच्या दावणीवरचे दाखवतोय तुम्हाला मी जोड्या. हे पण अतुल भाऊंचेच आहे. तर मित्रांनो, मी पुऱ्या दावणीचे व्हिडिओ आणि व्यवहार पण टाकलेले आहे, पूर्ण दावणी नक्की बघा. मित्रांनो, इकडं यांचा व्यवहार चालू आहे, तुम्ही बघू शकता व्यवहार चालूच आहे. त्या जोडीचा पण या जोडीचा पण व्यवहार चालू आहे.
तर मित्रांनो, बबलू भाऊच्या धावणीवर पण चालूच आहे सिंगलचा व्यवहार. आज बरेचसे सिंगल सिंगल जोड्या गेलेले आहे, सिंगल सिंगलच बैल गेले, तुम्ही बघू शकता. नामपूर बैल बाजारचे
हो हो.
मित्र. पुढं घे, पुढं घे. बबलू भाऊ कितीला गेला? पस्तीसला दिला का? मित्रांनो, तुम्ही बघू शकता पस्तीसला गेलेला आहे आपण. आज बरेचसे सिंगलच व्यवहार झालेले जास्त करून. तर मित्रांनो, शंकर भाऊच्या धावणीवरनं गेलेले गावरानी दोघं आहे, तुम्ही बघू शकता. शंकर भाऊ, कितीला दिली गावरानी जोडी?
जोड दिली दादा.
पन्नासला गेली का? तुम्ही बघू शकता मित्रांनो, पन्नासला गेलेली जोडी आहे. गावरानी दोघं. भाऊंच्या दावणीवर जास्त करून गावरानच बैल असतात. बघू शकता, याचा व्यवहार चालूच आहे या जोडीचा.
चला बोला या रे बैल बाहेर घ्या रे, युट्यूबला जाऊ रे बैल.
मित्रांनो, या जोडीचा व्यवहार चालूच आहे, तुम्ही बघू शकता शंकर भाऊंच्या दावणीवर. मित्रांनो, जोडी बघू शकता, एकच नंबर करणमध्ये.
बोल बोल. सांगून दिले.
मित्रांनो, व्यवहार चालूच आहे त्यांचा.
नोट काढा हो, इथं वाटायला नाही बसेल तुमच्या नोटा पेढा म्हणून खायचं नाही आम्हाला.
हो, नाही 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 नाही. अरे एक रुपया दे. नाही होत तटे, नाही होत.
एक रुपया दे लागेल ते देणार असते.
त्या जे बोलेल ते तटे होत नाही.
घ्या हो तुम्ही नोट येणार येणार.
ते कुठे बोलेल त्या जटे बोलेल ते तटे होत नाही.
मित्रांनो, व्यवहार चालूच.
गली मैदान ते गिरगिट तरी होत नाही.
घ्या हो नोट द्या ना तुम्ही हो.
त्या काय म्हणतात तुम्ही ऐकते घ्या फक्त.
अर्ध बैलावाले बी काय यांना खाय खाऊ पिऊ घालायचं यांना, त्या नोट काढा
हा, त्या जटे म्हणणार ना तटे होत नाही. गली मैदान गरिबी होत नाही.
देऊन देऊन टाकू तो.
हा.
तुम्ही एका रुपयाला घाबरून राहिला मग त्या खाई जाऊ काय. हो बैल येते बैल.
अरे अरे अरे.